पण धनंजय ते पण चांगले मित्र आहेत, लोकसत्तेच्या सगळ्याच कार्यक्रमाला.
हो, आहेत ना.
तर ते म्हणजे असं कधी विचारतात का? म्हणजे असं तुमचं बोलणं कधी होतं? आणि मला ही एक गंमत नेहमी पडलेली असते की असं चला आता आपण राजकीय पक्ष नेता म्हणून बोलूया, चला आता आपण बहीण भाऊ म्हणून बोलूया, <laughs> असं कधी असू शकत नाही.
<laughs> मी काय प्रयत्न करते, आपण एक व्यक्ती म्हणून बोलूया, मग बहीणही मध्ये नाही आली पाहिजे आणि राजकीय नेताही मध्ये नाही आले पाहिजे. मागे त्यांच्यावर आरोप झाले तेव्हा मी मीडियाजवळ हेच सांगितलं की या कुठल्याही गोष्टीचं मी समर्थन कधीही करणार नाही आणि मी याचं कधीही आयुधही करणार नाही. मी हे त्यांच्याविरुद्ध शस्त्र म्हणून वापरणार नाही. त्यामुळे मी वेळोवेळी तो स्टँड, आणि तो धनंजयबद्दल माझा स्टँड आहे असं नाही, कोणत्याही माणसाच्या व्यक्तिगत जीवनाला त्याचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करायचं शस्त्र म्हणून मी वापरणार नाही.
बरोबर.
पण शेवटी आपलं व्यक्तिगत जीवन हे दुसऱ्यांसाठी आदर्श असावा हा प्रयत्न करणे हे राजकारण्यांचं कर्तव्य आहे. मग आता तो कोणत्या लोकांसाठी आदर्श होतोय हे आपल्याला बघायला पाहिजे.
नाही, याच्यात एक म्हणजे ते काय ते वाल्मिक कराड आणि एकाची हत्या झाली म्हणून हा मुद्दा वाढला. एरवीचे काही मुद्दे हे नव्हतेच ना. आता तर वाल्मिक कराडच त्यांच्याजवळ.
नाही, पण केवळ हत्या, आता ती हत्या कोणी केली हा अजून जेव्हा केस उभी राहील तेव्हा प्रश्न आहे. कारण अनेक वेळा पोलिसांच्या स्टँडवर परत कोर्टामध्ये आर्ग्युमेंट होत असतात आणि त्याच्यानंतर ते कळेल, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही. पण केवळ हत्या झाली म्हणजे मॉरल संपते असं नाही, मॉरल्सची पण हत्या नाही झाली पाहिजे.
नाही, मी म्हणजे हा तुम्ही खूप छान मुद्दा मांडला, पण या प्रकरणामध्ये ती मोरल्सची, नैतिकतेची हत्या होतीये असं वाटतं का?
मला वाटतंय सर्वांगाने एका एका बिचाऱ्या माणसाचा जीव गेलाय, त्या जीव गेल्यानंतर इतकं ते हे चाललंय, वातावरण निर्मिती चालली आहे. एका समाजाला, एका जातीला गुन्हेगारीच्या कठड्यात उभं केलेलं आहे. समस्त समाज सुन्न होऊन बघतोय आणि अशा घटना सगळीकडे घडतायत. आता तुम्हीच मला पुण्याचं विचारलं, आता नांदेडमध्ये एकावर बोचकून त्याला मारलं. म्हणजे एक दिवशी तर मीच आत्ता 2 महिन्यापूर्वी पुण्यात होते तेव्हाही हत्या झाली. ते मुळशी पॅटर्न, गँग वॉर चालूच आहे तिकडे. पण इथे चर्चा होण्यामागे काय कारण आहे असा प्रश्न पडतो. दुःखी वाटतं मला, कारण तो माझाच बूथ प्रमुख होता, तो कार्यकर्ता माझाच होता, संतोष देशमुख.
हो हो.
माझा बूथ प्रमुख राहिलेला आहे तो. तर त्याचा मृत्यू झाला, त्याच्यावर आघात झाला, पण त्याच्यातून काय साधायचं आहे आपल्याला याच्यामुळे मला थोडी मॉरल फाईट वाटते. गुन्हेगार कोणी असो आणि सत्ता कशी असते, सत्ता सहज माजवते हो लोकांना, म्हणजे ती त्यांना बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करणं 1%च शक्य आहे. सहज ऑथॉरिटी एक अहंकार देऊन जाते.
तो अहंकार लखात पाणी घालू नाही शकलं. आज माझ्या कार्यकर्त्यांना मी 10 वर्षापूर्वी एखाद्याला रागवले की तुझं हे मी काम नाही करणार आहे, चुकीचं आहे, तो मला येऊन परवा म्हणला thank you ताई तुम्ही नाही केलं, नाही तर आज माझी काय अवस्था असते. म्हणजे ही मानसिकता कार्यकर्त्यांमध्ये झाली आता. तर कार्यकर्ते कधी कधी नेत्याला वाईट पद्धतीने बळी घालतात, कधी कधी नेते कार्यकर्त्याला म्हणजे तू जा काय पण कर मी तुझ्या पाठी पण. हे महाराष्ट्राचं राजकारण नव्हतं इतकं, किंवा आम्हाला कधी ते सरफेसवर नाही आलं because media wasn't that strong. आणि आता जे सरफेसवर येते ते सगळं खरं आहे का असाही प्रश्न पडतो, कारण इतक्या प्लॅनिंगपूर्वक काही गोष्टी होत राहतात. त्यामुळे मला असं वाटतं की हो, ह्याच्यात मॉरल डिस्टर्ब झालंय, दोन जातींमध्ये विनाकारण तणाव झालाय, दोन समाजांमध्ये झालेला आहे, गावागावामध्ये झालेलं.
पण याला म्हणजे तुम्ही म्हणता तो मुद्दा अतिशय चोखच आहे, पण याला जास्त गांभीर्य तुमच्या दृष्टीने असायला हवं आणि असेलच, म्हणजे हे सगळं बीडमध्ये आहे.
हो, मला बीडमध्ये तर ठीक आहे, पण शेवटी एक नाव जे महाराष्ट्रात फिरत असताना मला खूप आनंद वाटायचा ना की माझे बाबा आहेत गोपीनाथ मुंडे, आणि असं कधी वाटलं नाही की आपण हे नावाला अस्वस्थ झालोय. मला थोडं अस्वस्थ होतं हे सगळं ऐकून. मला as a woman, as a sister, as a daughter, as a leader मला असं वाटतं की अरे बापरे, आता म्हणजे परवा माझ्यावर कोणीतरी होतं एक कराड म्हणून, तर तो म्हणे ताई मी केस कापायला गेलो होतो आणि ते मला म्हणतात तुम्ही काय त्या वाल्मिक कराडचे का, आणि ताई आणि विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये खूप वाईट वागवत आहेत. आणि हे सगळे मेरिटवर बिचारे सगळे मागासलेले लोक आहेत, नोमॅडिक ट्राईब्स आहेत, हे मेरिटवर शिकतायत. आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर यांचं मेरिट हाय आहे ओपनपेक्षा.
हो.
इतके मेहनती लोक आहेत, ऊस तोडायला जातात 10-12 लाख लोक, त्यांना दरोडेच घालायचे असते, गुन्हेच करायचे असते, कशाला एवढं मेहनतीचं काम केलंस? तर ह्यांच्यासाठी कोणीच बोलत नाहीये. आणि मी बोलले असते आधी, बोललेच मी, असं नाही की घाबरले, या बाबतीत मी बोलले, पण लगे अरे पंकजा ते असं म्हणाल्या. माझं असं म्हणणं आहे की या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली किंवा ज्या पद्धतीने त्याला मीडियात प्रसारित झालं ते जरा वेदनादायी होतं आणि ते मॉरली खच्चीकरण करणारं होतं समस्त एका वर्गाचं.
पण ह्याच्यामुळेच तुमचा लोकसभेत पराभव झाला असं तुम्हाला वाटतं?
का नाही, माझा काय संबंध नाही त्या विषयाशी.
बीडमधलं जे सगळं सामाजिक नाही, सामाजिक सामाजिक
नाही, म्हणजे डिवाइड.
नाही नाही, माझ्या बीडमध्ये पराभव 6,000 झालाय, त्यामुळे काही तो खूप असा मोठा पराभव झालाय असं म्हणता येणार नाही त्या परिस्थितीमध्ये.
सामाजिक
त्या परिस्थितीत दुसरं कोणी टिकू शकलं नसतं म्हणूनच मला अचानक उभं केलं. मी काही उभं राहण्याला उत्सुक नव्हते. परंतु बीडमध्ये आरक्षणाचं वातावरण खूप पेटलं होतं. मराठा समाजाच्या मनामध्ये प्रचंड भारतीय जनता पार्टीविषयी, आमच्या नेतृत्वांविषयी एक राग भरला गेला होता आणि त्याचा परिणाम झालेला आहे. माझा वैयक्तिक त्याच्यात परिणाम नाही. जे मतं मिळाली ती मला वैयक्तिक पुण्याईची मिळाली, भाजपची पण मिळाली, पण ती परिस्थिती फार वेगळी होती. त्याचा आणि ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या ह्या घटनांचा संबंध नाही.
सामाजिक
ते मग
सामाजिक मात्र झालं, नक्कीच झालं, ते करण्यात आलं. माझ्या विरोधातल्या पक्षाने त्याचा पुरेपूर छान वापरही केला.
आणि खूप जीव म्हणजे आणि खूप ठिकाणी आमच्याकडचे लोक समोर वावरत असले तरी ऑन ग्राउंड त्यांनी तसं काम नाही केलं हे मला दिसत होतं. पण परिस्थिती वाईट होती म्हणून मी दोष नाही दिला कोणाला. मी पराभव स्वीकारला आणि म्हटलं मी आभारासाठी येते. लोकांनी जीव दिला हो मी मेल्यानंतर. 6-7 मुलांनी आत्महत्या केली आणि मला ते एवढं गिल्टी फिलिंग झालं की मी कशाला उभे राहिले, कारण मला माहीत होतं मी उभे राहिले कारण तुम्ही मुंबईत बसणारे किंवा जे इंटलेक्च्युअल वर्ग आहे त्यांना माहीत नाही की लोक आमच्यावर किती प्रेम करतात. तुम्ही इथून आम्हाला इव्हॅल्युएट करता, पण तिथे आम्हाला लोक सहन नाही झालं लोकांना माझा पराभव. त्यांना वाटलं आधीच ताई पडल्या होत्या, मग परत ताई 5 वर्ष मुख्य राजकारणातून बाहेर होत्या, आता ताई पडल्या तर आमच्या काय, ते सहन नाही झालं. ती परिस्थिती वेगळी होती, ही परिस्थिती वेगळी आहे. त्या परिस्थितीत मी हारले तरी माझी मान खाली नाही गेली, पण ह्या परिस्थितीत माझी मान खाली जाते. मला वाईट वाटतंय की अशी युथ माझ्या जिल्ह्यात होते आणि मी 5 वर्ष त्या संवैधानिक राजकारणापासून बाहेर असल्यामुळे मला त्याच्यात काहीच रोलही नव्हता, काही केलंही नाही, कारण मला कळलं पण नाही या गोष्टी अशा.